KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त मोफत आरोग्य तपासणी, रक्तदान शिबिर संपन्न. मुरुम, तारीख सोळा. येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मध्यवर्ती जयंती उत्सव मंडळ मुरुम व ग्रामीण रुग्णालय मुरुम यांच्या संयुक्त विद्यमाने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीनिमित्त दिनांक सोळा वार मंगळवार रोजी भीमनगर येथील डॉक्टर आंबेडकर शहर वाचनालयात मोफत आरोग्य तपासणी, औषध उपचार, रक्तदान शिबिर घेण्यात आले. ग्रामीण रुग्णालय मुरुम वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर महेश आर्दले, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सत्यजित डुकरे, डॉक्टर गुंडाजी कांबळे, मंडळाचे अध्यक्ष महेंद्र गायकवाड, पदाधिकारी आदींच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन करून आरोग्य शिबिरची सुरुवात करण्यात आली. या शिबिरात रक्तदान, C B C, B P, sugar, blood group, H I व्हीची चाचणी व समुपदेशन करण्यात आले. यावेळी एकूण एकशे आठ जणांची एच I व्हीची चाचणी करून समुपदेशन केले. तसेच या शिबिरात एकूण आठ जणांनी रक्तदान केले. सदर शिबिरात संतोष थोरात, सुजित जाधव, विजय भोसले, आकाश गवई व सर्व अधिकारी व कर्मचारी, मंडळाचे पदाधिकारी आदी उपस्थित होते.
KARMDAND मराठी वृत्त, लढा सत्याचा. चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.